अकोला महापालिका निवडणुकीच्या प्रचारात ठाकरे गटाचे आमदार NitinDeshmukh यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर अत्यंत वादग्रस्त शब्दात टीका केली आहे. सैतान असा उल्लेख करताच राज्याच्या राजकारणात नवा वाद पेटण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अकोला महापालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. ठाकरे गटाचे बाळापूरचे आमदार NitinDeshmukh यांनी उमरी येथे झालेल्या प्रचारसभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर अत्यंत आक्रमक शब्दात हल्लाबोल केला. भाषणादरम्यान देशमुख यांनी एकनाथ शिंदेंचा उल्लेख थेट सैतान असा करत ते भगव्याच्या आड लपलेले असल्याचा गंभीर आरोप केला. देशमुख यांनी शिंदेंवर गद्दारीचे आरोप करत शिंदेच्या पक्षाचे आयुष्य फार काळ टिकणार नसल्याचे वक्तव्य केले. ज्या दिवशी भाजप त्यांना कापून खाईल त्या दिवशी त्यांचा राजकीय अस्त संपेल असे वादग्रस्त विधान त्यांनी केले. शिंदेंची ShivSena ही भाजपने हिंदुत्वाची मते तोडण्यासाठी उभी केलेली पक्षरचना असल्याचा घणाघातही त्यांनी यावेळी केला. या वक्तव्यामुळे शिंदे गटात तीव्र नाराजी व्यक्त होत असून अकोल्यातील राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आले आहे. निवडणूक प्रचार जसजसा अंतिम टप्प्याकडे जात आहे तसतसे आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र होताना दिसत आहेत. या वक्तव्यावर शिंदे गटाची अधिकृत प्रतिक्रिया काय येते आणि याचे राजकीय पडसाद किती खोलवर उमटतात याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
म्हणजे कोंबडीचं आयुष्य तुम्ही पाहिलं असेल किती असते तर, कोंबडीचं आयुष्य जेव्हा माणसानं कापली तेव्हा आयुष्य खलास झालं, एवढं आयुष्य या शिंदे गटाचं आहे. म्हणून ह्या गद्दाराला मतदान करू नका. अरे हा एकनाथजी शिंदे तर भगव्याच्या आड लपलेला अक्षरशः सैतान आहे. या सैतानाला मत देऊ नका. सैतानाला मत देणं म्हणजे गद्दाराला मत देणं आहे. म्हणून माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, मताचं विभाजन करू नका. भारतीय जनता पार्टी खूप हुशार पार्टी आहे की ते कशा पद्धतीनं जे आपल्याला मत भेटत नाही ते कसं धनुष्यबाणाला जाईल, कसं वंचितला जाईल, हे करा, हे नियोजन भारतीय जनता पार्टी करते. म्हणून काही वंचितच्या लोकांना माझी विनंती आहे, मताचं विभाजन करू नका. या अहंकाराच्या विरोधात सर्व एकीकरण करा आणि भारतीय जनता पार्टीला उमरीतून हद्दपार करा.